नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या शिवानी साडीजमध्ये ज्या साडीला सुपर सुपर डिमांड आलेली आहे ती ही साडी. छान अशी सिमर सिमर फॅब्रिकमध्ये सुंदर अशी लाइनिंगची साडी, जिला जवळपास व्हॉट्सअपला, इंस्टाग्रामला आणि पर्सनल व्हॉट्सअप नंबरला 500 पेक्षाही जास्त बुकिंग झालेलं आहे ती ही साडी. तर आज मी तुमच्यासाठी या साडीमध्ये ऑफर घेऊन आलेले आहे. अजून एक ऑफरवरती ऑफर, सुंदर असं डिस्काउंट देणार आहे या साडीमध्ये तुम्हाला. तर ही साडी तुम्हाला जर का तुम्ही एक साडी घेताय तर 975ला आणि दोन साड्या घेताय तर 1900ला मिळणार आहेत. या साडीत आपल्याकडे खूप क्वांटिटी स्टॉक आलाय, तुम्ही पाहत आहात. इथे पण एवढाच माल आहे आणि अजून पार्सलमध्ये भरपूर सारा या साडीचा स्टॉक तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जर का तुम्ही एक साडी घेताय तर तुम्हाला 975ला जाणार आहे आणि दोन साड्या घेताय तर तुम्हाला 1900ला जाणार आहे. ऑफर फक्त उद्यापुरती आहे. उद्या 30 मे शुक्रवार, एकाच दिवसापुरती तुम्हाला ऑफर मिळणार आहे या साडीवरती. आणि हा स्टॉक ऑलरेडी शनिवार आणि रविवार बुकिंगसाठी जाणार आहे. सो तुम्ही अजिबात वेळ घालवू नका. ऑनलाईन किंवा ऑफलाईन तुम्हाला कशीही साडी खरेदी करायची आहे तर साडीसाठी तुम्हाला आम्हाला ऑनलाईन लगेच बुकिंग करावं लागेल. कलर चार्ट तुम्हाला पाठवला जाईल. कलर सगळे साडीमध्ये सुंदर कलर येणार आहे, तुम्ही पाहू शकता. हा हा एक आहे, त्यानंतर हा राणी पिंक सगळ्यांना हवा होता तो, त्यानंतर हा एक पॅटर्न आहे. जो कलर तुम्हाला आवडेल तो लगेच आम्हाला व्हॉट्सअपला ऑनलाईन स्क्रीनशॉट काढून पेमेंट करून आजच्या आज बुकिंग करायचं. उद्या फक्त साडी मिळणार, परवा तुम्हाला ही ऑफर नसणार आहे. स्टॉक जो आहे तो फिनिश होणार आहे, त्यामुळे लवकर बुकिंग करा.